उत्सवात दरवर्षी काहीतरी नवा काहीतरी आणतात, म्हणजे आपल्याला उत्सुकता असते की आता यावर्षी काय आणतील. अं, मागच्या वर्षी चांद्रयान केलं होतं, यावर्षी आता केदारनाथाचा देखावा केलाय.
समर्थ प्रतिष्ठानने गणेशोत्सवनिमित्त केदारनाथ देखावा उभारला असून गणरायाच्या आरतीसाठी दररोज विविध मान्यवर हजेरी लावत असतात. आज समर्थच्या गणरायाची आरती अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर आणि सिंधी समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आली. यावेळी मान्यवरांचा समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला. यानंतर अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी केदारनाथ मंदिराचं मनोभावे दर्शन केलं. मात्र अप्पर जिल्हाधिकारी यांना या भव्य देखाव्याचे मोठे अप्रूप वाटले आणि त्यांनी समर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन कोते यांच्याकडून सविस्तर माहिती घेत समर्थ प्रतिष्ठानला पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं आज गणेश आरती करण्याची संधी मिळाली आणि या ठिकाणी समर्थ प्रतिष्ठाननं जो देखावा उभा केलेला आहे तो हुबेहूब श्री केदारनाथ हा देखावा उभा केलेला आहे. आत पाहून आल्यानंतर हे प्रसन्न वाटलं आणि मंडळाने एक मेहनत घेऊन अतिशय एक चांगला देखावा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. सर्व गणेश भक्तांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
एक तर समर्थ प्रतिष्ठानना दरवर्षी नवे नवे देखावे करतोय. आता एक मंडळाचं सतरावं वर्ष आणि गेल्या सतरा वर्ष वेगवेगळे समाज उपयोगी अ, उपक्रम ते करतात, वेगवेगळ्या लोकांचा सत्कार करतात, लोकांना मदत करतात आणि त्याचबरोबर गणेश उत्सवात दरवर्षी काहीतरी नवा काहीतरी आणतात, म्हणजे आपल्याला उत्सुकता असते की आता यावर्षी काय आणतील. अ, मागच्या वर्षी चांद्रयान केलं होतं, यावर्षी आता केदारनाथाचा देखावा केलाय. तर जसं काही आपण केदारनाथला आम्ही तर जाऊ शकत नाही, तर इथं आम्हाला दर्शन मिळालं, खूप छान वाटलं आणि दरवर्षी असेच नवे नवे देखावे करावे आणि शिर्डीकरांना एक पर्वणी द्यावी ही मंडळाला खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया, आयोलाल कयो झुलेलाल. सिंधी समाज साई झुलेलाल ट्रस्टच्या वतीने साई समर्थ गणेशोत्सव मंडळाला यांनी आम्हाला आरतीला बोलवलं, यांचे आम्ही मनापासून हार्दिक आभार मानतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीत चांगली शुभकामना देतो. गणपती बाप्पा मोरया. हा केदारनाथ देखावा बघितला, असं वाटू राहिलं की आम्ही केदारनाथला आलो. आम्ही कधी केदारनाथला गेलेलो नाही, पण पहिल्यांदा असं वाटलं की भाई केदारनाथ इतकं सुंदर झालेलं आहे इथं की भाई आम्हाला फार आनंद वाटला. असं वाटतं की भाई केदारनाथ इथंच शिर्डीमध्येच प्रकट झालेलं आहे. त्याबद्दल पण साई समर्थ ग्रुपचा पण आम्ही त्यांना अभिनंदन करतो त्यांचं.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.
व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.